विरारवरून एवढं गोरेगावला येताना मला थकवा वाटतो, पण शाळेमध्ये आल्यावरती जेव्हा मित्रांसोबत खेळतो वगैरे तेव्हा एवढं मला थकवा वाटत नाही.
आठ ते नऊ महिने प्रवास केला मुलाला विरार ते गोरेगाव आणि त्याच्यानंतर आम्ही आता इथे शिफ्ट झालो आहे.
विरारवरून गोरेगावला शिक्षणासाठी यायचो.
बोरिवलीला दादा बहिणीकडे राहतो आणि रोज Borivali to Goregaon up down करतो.
गोरेगावच्या मराठी शाळेत येण्यासाठी हे पालक आणि विद्यार्थी बराच लांबचा पल्ला गाठतायत. घराजवळ हवी तशी मराठी शाळा नाही म्हणून आपल्या मुलांना इंग्रजी शाळेत घालणारे पालक आपण पाहतो. पण काही पालक आणि विद्यार्थी मराठी शाळेसाठी वाटेल तेवढी मेहनत घ्यायला तयार असतात. असाच एक विद्यार्थी जिग्नेश कानसे विरारला राहतो. रोज सकाळी दहा नंतर तो विरार स्थानकात पोहोचतो. भर गर्दीची लोकल पकडून गोरेगाव गाठतो. कशासाठी तर मराठी शाळेसाठी.
चौथी सोडून पाचवीला असताना मुंबईत आम्ही आलो. तीन वर्ष आम्ही इकडे गोरेगावला राहिलो. अं, सातवी अभि गोरेगाव शाळा. सातवी नंतर विरारला गेलो. त्याच्यामुळे त्याला ही शाळा आवडली आणि ह्या शाळेमध्येच यायचा हट्ट केला त्याने. अभि गोरेगाव शाळेसारख्या शाळा विरारला कुठेच सापडल्या नाही आम्हाला. त्याच्यामुळे त्याला आणि त्याचा पण हट्ट होता की ह्या शाळेत यायचं, अभि गोरेगाव शाळेमध्येच यायचं होतं. म्हणून मग त्याचा हट्ट पुरवण्यासाठी आम्ही ह्या शाळेमध्ये त्याला, म्हणजे ह्या शाळेमधून त्याचा दाखला आम्ही काढलाच नाही. इथेच त्याला यायचं होतं तर इथेच त्याला ठेवलं. दहावीपर्यंत तो इथेच करणार आहे.
विरारवरून एवढं गोरेगावला येताना मला थकवा वाटतो, पण शाळेमध्ये आल्यावरती जेव्हा मित्रांसोबत खेळतो वगैरे तेव्हा एवढं मला थकवा वाटत नाही.
जिग्नेशप्रमाणेच श्रीसुद्धा काही महिने विरारहून येत होता, पण आता तो गोरेगावला राहायला आलाय.
आम्ही आधी विरारला राहत होतो. तिकडे माझा मुलगा चौथीपर्यंत शिकत होता इंग्लिश मिडियममध्ये. पण तिथे आम्हाला इंग्लिश मिडियममध्ये अशी काही त्याची प्रगती दिसली नाही. त्याच्यासाठी आम्ही दर्जेदार मराठी शाळा शोधत होतो, पण तिकडे आम्हाला अशा फारशा मराठी चांग शाळा चांगल्या मिळाल्या नाही. त्याच्यासाठी आम्ही गोरेगावला आलो. गोरेगावमध्ये तर आम्हाला अभि गोरेगावकर ही शाळा मिळाली. त्यासाठी आम्ही आठ ते नऊ महिने प्रवास केला मुलाला विरार ते गोरेगाव आणि त्याच्यानंतर आम्ही आता इथे शिफ्ट झालो आहे.
मला इंग्रजी माध्यमाशी जास्त मराठी माध्यमातला अभ्यास आवडला, म्हणून मी विरारवरून गोरेगावला शिक्षणासाठी यायचो.
विराजचं आठवीपर्यंतचं शिक्षण वाडा येथे झालं, पण तिथल्या शाळांमध्ये पुरेसे शिक्षक नसल्याने त्याने नववीसाठी गोरेगावच्या मराठी शाळेत येणं पसंत केलं. त्यासाठी राहण्याचं ठिकाणही बदललं.
मी आधी पालघर जिल्ह्यातील वाडा तालुका या शाळेत शिकत होतो, पण तेथे पुरेसे शिक्षक नसायचे आणि तिथे एवढ्या सुविधासुद्धा नसायच्या, म्हणून मी अभि गोरेगावकर या शाळेत शिकण्याचे ठरवले. म्हणून आता मी बोरिवलीला दादा वहिनीकडे राहतो आणि रोज Borivali to Goregaon up down करतो.
मराठी शाळेत शिकण्यासाठी या मुलांनी आणि पालकांनी दाखवलेली जिद्द कौतुकास्पद खरीच, पण यामुळे एक वेगळाच मुद्दा उपस्थित होतोय. सधन पालकवर्गाचा इंग्रजी शाळांकडे असलेला कल आणि शासनाची मराठी शाळांबाबतची उदासीनता यामुळे ठिकठिकाणच्या चांगल्या मराठी शाळा काळाच्या ओघात बंद पडल्यात. मुंबईतल्या ठराविक ठिकाणी काही चांगल्या मराठी शाळा आजही सुरू आहेत, पण तिथे जाण्यासाठी मुलांना लांबचा प्रवास करावा लागतोय. खाजगी इंग्रजी शाळांप्रमाणे दर्जेदार मराठी शाळांच्याही शाखा ठिकठिकाणी सुरू होऊ शकतात, पण त्यासाठी हवा सधन उच्चशिक्षित पालकवर्गाचा पाठिंबा आणि राजकीय इच्छाशक्ती.
मुलांना एवढ्या लांबचा प्रवास करायला खूप कठीण जातं. त्याच्यामुळे सगळीकडे प्रत्येक श विरार किंवा नालासोपारा ह्या ठिकाणी पण अशी शाळा व्हावी.
अभि गोरेगावकर सारखी शाळा महाराष्ट्रात सगळीकडे असल्या पाहिजेत, जेणेकरून इतर मुलांना माझ्यासारखं एवढा लांबचा प्रवास किंवा एवढी कष्ट करण्याची गरज पडणार नाही आणि त्यांना चांगलं शिक्षण मिळेल.